अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ. बाळा, बरं झाले तू या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केले. तुम्ही एकटे पडले आहात तर हा संदेश फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर लगेच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असा जयघोष करा. ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिलं आहे त्यांनासुद्धा दुःख आणि त्रास होईल. विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधीसुद्धा तुम्हाला मिळेल. दुसरी म्हणजे शेवटी सगळं एकट्याने सोडून जायचं आहे तर आतापासूनच एकटं राहणं का शिकू नये? कशाला पाहिजे साथ संगत सोबत? जास्त पण चांगलं राहू नका, नाहीतर लोक वेड आणि बावळट समजतात. जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशी लोक आपल्याला रडवतात, त्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसू सुद्धा विसरलेलो असतो. कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसे वाटते तसे तुम्ही वागत नाहीत म्हणून. त्यासाठी लोकांच्या मनाप्रमाणे वागणे सोडून द्या. या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. एक चुगली करणारे, दुसरे जळणारे, तिसरे स्वार्थी आणि मतलबी. असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं असं सांगतात जसं काही ते तुमचे खूप जवळचे आहेत, पण खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांच्या आईवडिलांचे सुद्धा नसतात. मग आपले कसे होणार? होय बाळा, आजच्या युगामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. तू दिवसरात्र आतोनात मेहनत कर बाळा, ते सर्व मी तुला देणार आहे, कारण माझे देवदूत आता तुझे भविष्य लिहिण्यासाठी सज्ज आहेत. विश्वास असेल तर होय देवा, मी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, काही लोक येतात तुमचे दुःख कमी करायला, पण जेव्हा तुम्ही त्यांना आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जातात, ते न बोलता. विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो प्रेमात सुद्धा डंखच मारेल. काही लोक या विंचूसारखे असतात आणि ते आपल्या आयुष्यात हमखास असतात. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं मन नाही तर भरवसा तोडलेला आहे आणि आपण त्यांच्यासाठी आपला आनंद गमावून बसलेलो असतो. ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा वापर करा, कारण ताकद ही लढायला शिकवते आणि बुद्धी ही जिंकायला. ज्या कपड्यांचा रंग गेला ते शरीरावरून काढून टाका आणि जी लोक रंग बदलतात त्यांना तुमच्या मनातून आयुष्यातून काढून टाका आणि सांभाळून राहा अशा लोकांपासून जे रोज रंग बदलत असतात. जोपर्यंत काम आहे तोपर्यंत सोबत राहतात, नंतर त्यांची बोलण्याची पद्धत सुद्धा बदलून जाते.
त्रास आपोआप कमी होईल बाळा, जेव्हा आपल्या लोकांपासून अपेक्षा करणं आपण बंद कराल. त्यामुळे आपल्याकडून अपेक्षा करणं बंद करा. अपेक्षा करायचीच असेल तर स्वतःवरती करा आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र एक करा. तुमचा प्रामाणिकपणा जर तुमच्या सोबत असेल, प्रामाणिकपणे जर तुम्ही मेहनत करत असाल तर यश तुम्हाला हमखास मिळणार. कारण साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती आपल्या पाठीशी असते, तर मग आपल्याला घाबरण्याचे कारण नाही. विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश पाच जणांना शेअर करा. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता. देव म्हणतात, बाळा, स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःख अशी असतात जे आवाज पण हिरावून घेतात. अडचणी आयुष्याचा हिस्सा आहे. स्वतःच्या अडचणीवर ज्याने पाय ठेवला तो आयुष्य जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यावर ठेवला तो आयुष्य हरला. आता तुम्हीच ठरवा तुम्हाला अडचणींना सामोरे कसे जायचे आहे ते. बाळा, नशीब आणि आपल्या लोकांचा काही भरवसा नाही. हे दोन्ही कधीही पलटू शकतात. त्यामुळे कोणावरतीही जास्त विश्वास तुम्ही ठेवू नका. प्रत्येक नात्याची काही मर्यादा असते, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची येते तेव्हा काही नाते संपवून टाकण्यासच योग्य असतात. या गोष्टीचे दुःख कधी तुम्ही करू नका की तुम्ही काय गमावलं, पण या गोष्टीचा आनंद माना की तुम्ही जे बोलता ते करून दाखवता आणि तसे तुम्ही राहा. जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोक तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला जाऊ नका. कारण ते आपल्याला टाळत आहे तर आपलं त्यांच्या आयुष्यात काहीच महत्त्व नाही. कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही घालवू नका. कारण त्यांचा हेतूच हा असतो आपल्या आयुष्यात येऊन आपलं आयुष्य हे उद्ध्वस्त करणं. मग त्यांच्या इच्छा आपण कशाला बरं पूर्ण होऊ द्यायच्या. त्यांचं मन स्वच्छ असतं. बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. म्हणजे कोणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल. काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमचं महत्त्व काय आहे ते. आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही, आता मुद्दा मानाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलं नाही. महाभारतातील कर्णानंतर एक वकील असा आहे जो चुकीचा सुद्धा तुमची साथ देऊ शकतो, तो आहे भगवंत. भगवंत आपल्या पाठीशी कायमच असतो, फक्त आपला विश्वास आपल्या भगवंतावरती असायला पाहिजे.
सहमत असाल तर माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं. कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता. तुमची दुःखी होण्यामुळे आणि रडल्यामुळे कोणालाही काहीही फरक पडत नसतो. त्यामुळे हा माझा आहे, तो माझा आहे असं म्हणत तुम्ही बसू नका. या जगात कोणीच कोणाचं नाही, सगळे स्वार्थी मतलबी दुनिया आहे. दुसऱ्याचं यश पाहून तुम्ही कधीच घाबरून जाऊ नका, दुःखी राहू नका. सर्वात प्रथम तुम्ही पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. आपला तोच असतो जो दुसऱ्या कोणासाठी आपल्याला टाळत नाही. तोच खरा आपला जीवलग आणि तोच खरा आपला मित्र. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. बाळा, अतिविचार तू करू नकोस. आता तुझ्या आयुष्यात सुखच सुख येणार आहे. तुम्हाला ते सगळं काही मिळेल जे मिळवण्याची तुमची इच्छा आहे. फक्त तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तुमचा आनंद, तुमची खुशी, तुमचे दुःख कोणालाही तुम्ही सांगत बसू नका, कारण सगळ्यांकडेच साखर नसते पण मीठ मात्र लोक घेऊन फिरतात. कोणी कोणाचं नाही म्हणून कोणाचंही जगणं थांबत नाही. कोण असेल कोणाचं म्हणून कोणाचंही मरण हे लांबत नाही. बाळा, मी तुझा देव आहे आणि तू माझा लाडका भक्त आहेस. मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. जीवनामध्ये बऱ्याच वेळा तुझ्या आयुष्यात संकटे येतील, पण तू हार मानू नकोस. जास्त पण चांगलं राहू नकोस, नाहीतर लोक तुझा गैरफायदा घेतील. होय बाळा, विश्वास ठेव. कधी कधी तुम्ही काही न करता सुद्धा तुम्हाला चुकीचे ठरवले जाते, पण मी पाहत आहे बाळा, मी पाहत आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.